तर आला मग तुम्ही आजचा कंटेंट बघायच्या आधी तुमच्या मनाची तयारी करा. मी अजिबात जिम्मेदारी घेणार नाही. व्हिडिओ बघताना वाकला, डरंगाळला किंवा तुमच्या शरीरातनं आत्मा बाहेर कुठं गेली तर ह्याचं आम्ही आणि आमची टीम आणि आमचं चॅनल अजिबात जिम्मेदारी घेत नाही, कारण की आजचा कंटेंटच तेवढा भयानक आहे. तर बघूया काय करायचं चाललंय ह्या असं ह्यांचं बघूया. तर अशा प्रकारे तवा गरम तापलाय, लाल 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 तापलाय तवा, लाल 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 काहीतरी लिक्विड ओतलंय, कुठलं तरी ती कोल्ड्रिंक्स असणार आहे. त्याच्या आई अंड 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 फोडली, दोन अंडी टाकली. काय खायचं काय नाही, काय नियमच राहिला नाही आता, मी खरं सांगतोय. आईचा रे, चार अंडी उद्या राडाच काय असेल ते एकदाची उद्या लिव्हर फुटू द्या, नाहीतर किडनी नासू द्या, नाहीतर बाकीचं पोटाला बुळकं पडू द्या, काय फरक पड अजून. अरे बास की बाबा, आधी ते वतले तेच बेकार केले आणि वरून आणखीन पाच सहा अंडी या. अजून काहीतरी करतोय, कालवा चांगला उकळवायला लागलाय. कोल्ड्रिंक्स होतं ते हॉट ड्रिंक्स केले त्यानं, ते उकळून उकळून आता दोन्ही मिक्स केले जवळजवळ लाल भडक. आगा गागा बघितलं तरी वका येतंय. तुम्ही ही बघत असताना जर तुम्हाला वका आलं तर त्याला आम्ही जिम्मेदार नाही, सांगतोय, शपथ सांगतोय. इथं पण तुम्ही इथं बत्तर व्हिडिओ थांबून इथनं निघून जाऊ शकता. पूर्ण व्हिडिओ बघावा असं काही आवश्यकता नाही. खतरनाक, बेकार आणि भयानक आजार आहे. कोरोनापेक्षा जबरदस्त ही महामारी घेऊन येणार आहे ती असली स्ट्रीट फूड्सवाली. अनेक स्ट्रीट फूड्स मी व्हिडिओ पाहिलं, पण मला वाटलं ही जरा दाखवावं आपल्या ऑडियन्सला, कारण की ह्यांनी लयच तमाशा केला, ह्यांना वाटच लावली, पाक काहीच ठेवलं नाही, पाक हद्द पार केली. कुठल्या ना कुठल्या एखादा अवॉर्ड ह्याला फेकून आणला पाहिजे, असं तसं नाही, दोन चार पुरस्कार दिला पाहिजे त्याला. फिरव फिरव अजून पाक ची काय काय तोंडात येतंय, पण आता मी काही जास्त बोलू शकत नाही. हा, कांदा कापा चला. तरी म्हटलं तर अजून कसं काय एवढा उशीर कांदा झाला. कांदा कापला, कापा कापा, चांगलं कापा, बारीक कापा. असं तसं कोण खाणारच नाही ती, तरी कापा. मिरची लावा, आहे घातलीच. हाय असं जरी खाल्लं तर तेवढं रंगाळणार आहे, वरनं मिरची टाकल्यावर काय राहणार आहे त्याचं सांगा. आतडी पातडी काय तो खाण्याची वस्तू तर हे नाही अजिबात सांगतो. अरे जनावर सुद्धा खाणार नाही, कुत्रं, मांजर, म्हस, बैल, रेडा काय सुद्धा खाणार नाही, कावळा सुद्धा खाणार नाही. का टोमॅटो कापलं कशाला रे कशाला? चांगलं होतं, चांगली बुर्जी पाव झाली असती. मला मत काय माहितीये का, ती लालगं न होता चांगल्या प्रकारे मस्तपैकी बुर्जी पाव झाली असती, खाल्लं असतं, ओके, माणसं आपली जगली असती 4 दिवस खाऊन पिऊन. थांबा हा, बघितलं तरी मला आता सांग वाटत ना, तर हे खाणार नक्की कोण आहे मला माहित नाही, आणि मला माहिती आहे खाणार नाही ती अजिबात. आता काय, आता कोथिंबीर टाकायला लागलाय. अरे बास की, पाक ते नासलं, पाक ते आडलं, त्यातलं समजा केमिकलच राहिले त्यात आता जेवढं वतलं तव्यात. खावा, एक नंबर आहे बरं का, लय भारी. कोणा कोणाला आवडले त्यांनी नक्की लाईक करून कमेंट्स करून सांगा.